व्हायरल रील संदर्भात कोल्हापूर महानगरपालिकेचं स्पष्टीकरण. सध्या सोशल मीडियावर तावडे हॉटेल परिसरातील प्रवेशद्वार म्हणजे कमान संदर्भातील एक रील व्हायरल होत असून यामध्ये दाखवण्यात आलेलं डिझाईन हे कोल्हापूर महानगरपालिकेचं अधिकृत डिझाईन नाही हे स्पष्ट करण्यात आलंय. या प्रवेशद्वार कमानी संदर्भात कोल्हापूर महानगरपालिकेमार्फत आयडिया कॉम्पिटिशन आयोजित करण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये नागरिक, आर्किटेक्ट, डिझायनर यांच्याकडून कल्पना म्हणजेच डिझाईन्स प्राप्त होणार असून प्राप्त कल्पनांच्या अनुषंगानं सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजेच DPR तयार करून निविदा प्रक्रिया राबवण्यात येईल. यानंतर निधी उपलब्धतेनुसार प्रत्यक्षात काम सुरू करण्यात येईल. तसेच बास्केट ब्रिजचं नियोजन आणि प्रवेशद्वार कमानीचं अचूक ठिकाण याबाबत संयुक्त बैठक घेऊन अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे सध्या व्हायरल होत असलेला प्रवेशद्वार कमानीचा रील हा महानगरपालिकेकडून तयार करण्यात आलेला अधिकृत डिझाईन नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नये असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.